Hello, welcome. चला तर मग फक्त 30 सेकंदात शरीराला हलकं आणि फ्रेश करूया. Setubandhasana, Bridge Pose. हे केल्यावर पाठीचा ताण कमी होईल, कमरेला मजबूती येईलच आणि वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत होईल. Balasana, Child Pose. हे केल्यावर मन शांत होईलच आणि पाठीच्या स्नायूंना आराम मिळेल आणि पोटाची चरबीसुद्धा कमी होईल. Pavanmuktasana. हे केल्यावर पोट साफ होईल, गॅस आणि अपचनाचा त्रास कमी होईल आणि पोटाची चरबी घटण्यासुद्धा मदत होईल. थोडक्यात काय, 30 सेकंदात पाठीचा त्रास कमी करा, वजन घटवा आणि मनाला शांत करा. शरीराची काळजी घेणं म्हणजे फक्त दिसण्यासाठी नाही, तर आयुष्यभर त्याची साथ मिळावी यासाठी आहे. शरीरावर प्रेम करणं म्हणजे त्याला वेळ देणं. थोडं थोडं का होईना, पण रोज स्वतःसाठी काहीतरी करा. मग चला, आजपासून स्वतःसाठी ही छोटीशी सुरुवात करूया.